हं.
अथर्व थिटी लिहू का अथर्व थीच लिहू फक्त?
तीन.
पंधरा सेकंदात एक माळ तयार होते तर अर्ध्या तासात किती माळा तयार होतील?
हं.
आता एक माळ पंधरा सेकंदात तयार होती, मग अर्धा तास म्हणजे तीस मिनिट. आता तीस तीस मिनिटांचे सेकंद करू. एक मिनिट साठ सेकंद, तर साठ सेकंद गुणले तीस मिनिट, तीस मिनिटात सेकंद करू. तीस गुणले साठ गुणले तीस एक हजार आठशे सेकंद. तर एक हजार आठशे सेकंदाची पंधरा पंधरात वाटणी करू. का एक पंधरा सेकंदाला एक माळ तयार होती म्हणून एक हजार आठशे सेकंदाची पंधरा पंधरात वाटणी करू. एक हजार वाटणी झाली म्हणून भागाकार करू. एक हजार आठशे भागिले पंधरा, पंधराच्या पाड्यात अठरा नाही, मग भाग देऊ एकचा. पंधरा तर आले एकशे वीस. अर्ध्या तासात एकशे वीस माळा तयार होतील.
हं.
आता आपण ताळा करू. एकशे ताळा करण्या अगोदर आपण उत्तर बघू. एकशे वीस एकशे वीस गुणिले पंधरा तर ह्याचं उत्तर येईल एक हजार आठशे. इथं हे उत्तर इथं हे अंक आलेले आहे म्हणून ह्याचं उत्तर बरोबर आहे. आपण जे आपण जो प्रश्नाचं उत्तर काढले ते बरोबर आहे. जर का तुम्हाला बघायचे असेल अठराशे सेकंदाचे मिनिटे करू, म्हणजे अठराशे अठराशेला साठने भागायचे, शून्याला गेला शून्य, असं सा साहित्रिक अठरा शून्य आणि वर एक देऊ शून्य, तर उत्तर आले तीस मिनिटे.